भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या अध्यक्षपदी
सोलापूर दमाणी नगर येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अजय भैय्या गायकवाड यांची निवड करण्यात आली. तर अध्यक्ष निलेश सावंत, उपाध्यक्ष भीमा सगलेलो, सचिव स्वप्नील कांबळे, खजिनदार आकाश साबळे, सेक्रेटरी अभिषेक होसमनी, कार्याध्यक्ष दत्ता NTR तसेच बनसोडे श्याम निकम, सल्लागार धनराज भैया चव्हाण, युवक शके अनिल गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश काळे, मार्गदर्शक हिरामणी रोकडे तसे दीपक आव्हाड, नागनाथ क्षीरसागर आदीसह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्षपदी निवड सोलापूर दमाणी नगर येथे.